आजची तारीख दोन सप्टेंबर. दोन सप्टेंबर म्हणजे एकनाथ खडसे यांचा वाढदिवस. या निमित्त एकनाथ खडसे यांना शुभेच्छा देणारे बॅनर जळगावमध्ये लागलेत. खडसे पंचाहत्तरव्या वर्षामध्ये पदार्पण करतायत आणि हेच निमित्त साधत खडसे त्यांची आगामी राजकीय वाटचाल, राजकीय निर्णय जाहीर करतील अशी अपेक्षा होती. खडसे बोलले सुद्धा, पण आपण नेमके कोणत्या पक्षात आहोत हे खडसेंना आजही सांगता आलेलं नाहीये.
खडसे तळ्यात की मळ्यात, खडसे भाजपमध्ये की राष्ट्रवादीत, खडसे मोदींचे की खडसे पवारांचे? सध्या या प्रश्नांची उत्तरं स्वतः एकनाथ खडसेच शोधतायत. कारण घरवापसी करण्याच्या तयारीत असलेले खडसे अजूनही वेटिंगवरच आहे. नुकतेच पंतप्रधान मोदी जळगावात येऊन गेले. तिथे खडसेंचा प्रवेश होईल असं वाटत होतं, पण तोही योग काही जुळून आलाच नाही. आता विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत, अशावेळी काम करायचं तरी कुठल्या पक्षाचं, असा प्रश्न खडसेंसमोर आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार अशा स्वरूपाची विनंती मी भारतीय जनता पार्टीला केली होती, परंतु भारतीय जनता पार्टीकडून अद्याप तरी पूर्ण प्रतिसाद मिळालेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य अजून आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा मी माननीय शरद पवार साहेबांकडे, जयंत पाटलांकडे दिलेला आहे, पण त्यांनी तो अद्याप तो स्वीकारलेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार अजूनही आहे आणि माननीय शरद पवार साहेबांनी मला आमदारकीचा राजीनामा द्यायला मनाई केलेली आहे. अशा स्थितीमध्ये मी आज आहे, पण मी काही दिवस आणखी भारतीय जनता पार्टीची वाट पाहील, तर माझा मूळ पक्ष नाही तर राष्ट्रवादी आहे, तो जॉईन करून मी परत राष्ट्रवादीमध्ये उत्साहानं काम करेल.
भाजप खडसेंच्या प्रवेशाचा मुहूर्त काढत नाहीये, त्याबद्दल भाजपला विचारलं तर भाजप म्हणतंय खडसे आमचेच आहेत.
नाही, एकनाथजी काय बोलले मला माहिती नाही. त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना खूप खूप शुभेच्छा. आज त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांचं जीवन मंगलमय राहो. पण त्यांनी जे भूमिका घेतली आहे या लोकसभेमध्ये आमच्या रक्षाताई खडसे यांना निवडून आणण्याकरता त्यांनी आमच्या पक्षाला, महायुतीला मदत केली आहे आणि ती मदत पुढच्या काळातही खडसे साहेब पुढे करतील आणि ते आमच्यासोबत राहतील असा मला विश्वास आहे.
भाजपचे जुने जाणते नेते एकनाथ खडसेंनी ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. फडणवीसांवर नाराज होत खडसेंनी भाजपला रामराम ठोकला. राष्ट्रवादीत प्रवेशानंतर खडसे विधान परिषदेचे आमदार झाले. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर खडसेंच्या घरवापसीचे वारे वाहू लागले.
सून रक्षा खडसेंना निवडून आणण्यासाठी खडसेंनी भाजपशी जवळीक दाखवायला सुरुवात केली. आता विधानसभा निवडणुकीसाठी मुक्ताईनगरमधून रोहिणी खडसेंच्या नावाची चर्चा आहे. रोहिणी खडसे राष्ट्रवादी पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत. रोहिणी खडसेंना तिकीट मिळणार असेल तर खडसेंना राष्ट्रवादीतच राहणं सोयीस्कर ठरणार आहे. खडसेंची सून भाजपकडून खासदार झाल्यानंतर तर खडसेंची मुलगी राष्ट्रवादीकडून आमदार होणार का याची उत्सुकता आहे. त्यामुळे खडसे सांगा कुणाचे या प्रश्नाचं उत्तर निवडणुकीपर्यंत तरी कुठलाच पक्ष आणि स्वतः खडसेही देऊ शकणार नाहीत असंच दिसतंय. Bureau report, N D T V Marathi.